नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मॅप्स योजनेअंतर्गत जे आहे फंड ट्रान्सफरसाठीची जी प्रोसेस आहे ही सुरू झालेली आहे. याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की मॅप्स योजनेसाठी जे आहे ज्या उमेदवारांनी महाराष्ट्रामध्ये अप्रेंटिस पूर्ण केलेली आहे असे उमेदवार जे आहे यासाठी अर्ज करू शकणार आहेत. ज्यांची अप्रेंटिस चालू आहे सध्या त्यांना करता येणार नाही. अप्रेंटिस पूर्ण झालेले उमेदवार जे आहे यासाठी इलिजिबल आहेत. यामध्ये जवळपास 2020 पासूनचे जे काही कॅन्डिडेट्स आहेत त्यांना यामध्ये जे आहे रजिस्ट्रेशन करता येत आहे आणि काही उमेदवारांना पोर्टलवरती जो आहे कॅप्चा is invalid किंवा इतर काही इश्यू होत आहेत. तर मित्रांनो, यामध्ये काही वेळेस पोर्टल बरोबर वर्क करत आहे, त्यामुळे जे काही कॅन्डिडेटचं रजिस्ट्रेशन आहे हे सक्सेसफुली कंप्लीटसुद्धा होत आहे. तर अशाच प्रकारे एका कॅन्डिडेटचं जे रजिस्ट्रेशन होतं हे काही दिवसाआधी त्यांनी कंप्लीट केलेलं होतं. तर त्यांनी मला टेलिग्रामला हा स्क्रीनशॉट शेअर केलेला आहे ज्यामध्ये त्यांचं नाव दिलेलं आहे. यामध्ये त्यांनी मेन्शन केलं आहे की you have successfully submitted the claim of Rs 42,000 on MAPS portal. यामध्ये त्यांचा क्लेम ID, registration ID आणि कॉन्ट्रॅक्ट ID दिलेला आहे. यामध्ये त्यांनी पुढे दिलेलं आहे की your claim application will be scrutinise by your establishment and government authority. म्हणजे यांनी ज्या ठिकाणी अप्रेंटिस केली होती त्या ठिकाणचे अधिकारी जे आहे यांचं अप्लिकेशन व्हेरीफाय करणार आहेत आणि त्यानंतर जे काही गव्हर्मेंट ऑथॉरिटी आहे हे सुद्धा त्यांचं अप्लिकेशन चेक करणार आहे. एकदा हे व्यवस्थित झाल्यानंतर जे आहे उमेदवारांना जे आहे त्यांचं स्टेटस जे राहील हे लॉग इन करून चेक करता येणार आहे त्यांचे क्रेडेन्शियल्स टाकून. आणि एकदा त्यांना या संदर्भाचं अप्रुव्हल मिळालं त्यावेळेस जे आहे अशा उमेदवारांना जे काही फंड आहे 42,000 रुपयापर्यंतचा तो त्यांच्या बँक खात्यामध्ये जे आहे ट्रान्सफर केला जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही मॅप्स योजनेसाठी एलिजिबल असाल तर लवकरात लवकर अप्लाय करा. फॉर्म भरून पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेजसुद्धा करू शकता. आपण फॉर्म ट्राय करू शकतो. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना जे आहे फॉर्म भरण्यास अडचण येत आहे, तर जे काही आहे आपण ट्राय करू शकतो मित्रांनो फॉर्म भरण्याचं. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.